काही संबंध मला असं वाटतं की खूप मोठे नेते माहित आहे पण संजय राऊत बोलतात म्हणजे फार काही घेण्याची आवश्यकता त्याच वेळी दिलेला मंगेशकर हॉस्पिटल मध्ये अजून सुद्धा जे अहवाल आलेला नाहीये दुसरीकडे त्यांनी काल जर आपण बघितलं सांगितलं की इमर्जन्सी पेशंट कडून आम्ही ऍडव्हान्स पैसे घेणार नाही या घटनेकडे तुम्ही सगळीकडे कसं पाहता खासदार म्हणून काय करायला समाजातल्या प्रत्येक स्तरातून झालेल्या घटनेचा निषेधच झालाय अत्यंत संवेदनशील अशी झालेली घटना आहे अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीनं याच्या चौकशीचे आदेश दिले चौकशी समिती नेमली आहे आणि झालेला प्रकार चुकीचा आहे त्यामुळे चुकीच्या या सगळ्या झालेला प्रकार संस्था असेल व्यक्ती असेल त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई होईल जनभावना ज्या आहे त्यामुळे माझ्या आणि जनभावना वेगळ्या नाही स्वाभाविकपणे म्हणून झालेला प्रकार हा दुर्दैव आहे पुन्हा कधी हा होऊ नये याची सुद्धा काळजी खबरदारी झालेल्या घटने तर सगळ्यांनी आपण घेतली पाहिजे निश्चितपणे झालेल्या दोषी दोषीवरती जे दोषी आहे त्याच्या कामाने